नमस्कार मित्रांनो, मी हर्षद सर. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल, आता 18 तारखेला आपल्या नाशिकमध्ये TAची भरती सुरू होती आणि अन्य TAच्या भरती आता सुरू होणार आहे. पण ह्या TAच्या भरतीमध्ये आपल्याला बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की डॉक्युमेंट कोणकोणते डॉक्युमेंट आपल्याला आवश्यक आहेत आणि हे डॉक्युमेंट आपल्यापाशी आहेत का, हे आपण सर्वांनी चेक करणं गरजेचं आहे. त्याच अनुषंगाने आपण टायगर अकॅडमी आपल्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आली आहे. मित्रांनो, त्यासाठी आपल्या डॉक्युमेंट, आवश्यक डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत? आता आवश्यक डॉक्युमेंट, सर्वात प्रथम महत्त्वाचे डॉक्युमेंट कोणते कोणते आहेत, ह्या डॉक्युमेंटविषयी आपण थोडंसं बोलणार आहोत आणि डॉक्युमेंटची कोणकोणते डॉक्युमेंट लागते ते पण आपण सर्व सांगणार आहे आणि त्याच्यामध्ये फिजिकल कसं करायचं हे पण आपण सांगणार आहे. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला ज्यावेळेस आपल्याला आतमध्ये एंट्री घ्यायची त्यावेळेस आपल्याला सर्वांना अगोदर डोमासाईल आपल्याला पाहिजे, जे आपलं महाराष्ट्राचं रहिवासी दाखला म्हणून त्याला आपण मानलं जातं. ह्या रहिवासी दाखला आपल्याला म्हणजे डोमासाईल हे आपल्यासाठी आवश्यक आहे, त्याशिवाय आतमध्ये एंट्री दिली जाणार नाही. दुसरं आपल्यासाठी डॉक्युमेंट असणार आहे 10वी मार्कशीट आणि सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे 12वीचं 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, जे 10वीचं 6 महिन्यानंतर निघतं. हे 10वीचं जे काय बोर्ड सर्टिफिकेट आहे, ह्या बोर्ड सर्टिफिकेटच्या पाठीमागं आपली साईन असते इथं तुम्ही पाहत असताल आणि बोर्ड सर्टिफिकेटच्या पुढं इथं तुम्ही जर पाहिलं इथं तर आपली स्वतःची बर्थ डेट असती. आता हा जो आहे हे चव्हाण आहे, बरोबर ना? चव्हाणची डेट आहे, बर्थ डेट आहे 10/5/1994. अशी बर्थ डेट जेव्हा आपल्यापाशी असेल सर्टिफिकेट, हे सर्टिफिकेट आपल्याला तिथं आवश्यक आहे आणि हे सर्टिफिकेट असल्याशिवाय बऱ्याच भरतीला आपल्याला उभा राहता येत नाही. म्हणजे महाराष्ट्रात कोणत्याच भरतीला आपल्याला उभा राहता येत नाही, कारण हे सर्टिफिकेट प्रत्येक भरतीसाठी अनिवार्य आहे. त्याच्यामुळं बोर्ड सर्टिफिकेट आपलं चांगलं जपून ठेवू आपण सर्वांनी. त्यानंतर असेल 10वीचं मार्कशीट, सॉरी 12वीचं मार्कशीट, त्यानंतर 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट, हे पण आपल्याला आपल्यापाशी असणं गरजेचं आहे. हे असे डॉक्युमेंट. दुसरं असणार आहे नॉन क्रिमिनल. जे आपलं नॉन क्रिमिनल आहे, हे नॉन क्रिमिनल तर एक आवश्यक आहे, हे आपण काढणं गरजेचं आहे. हे डॉक्युमेंट आपल्याला सेतू आपल्या जवळच्या तालुक्यामध्ये किंवा गावामध्ये जिथं कुठं सेतू आहे त्या सेतूमध्ये भेटलं जाईल. दुसरं आहे आपला पोलीस व्हेरिफिकेशन. हे असं पोलीस व्हेरिफिकेशन भेटतं. तुम्ही ज्यावेळेस सांगता आम्हाला भरतीला जायचं आहे त्यावेळेस पोलीस व्हेरिफिकेशन आपल्या पोलीस स्टेशन, जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये आपण जाऊन पोलीस व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. पोलीस व्हेरिफिकेशन आवश्यक आहे 100%. त्यानंतर तुम्ही पाहिलं असेल तर तुमचं सर्वांचं आधार, पॅन कार्ड, हे पॅन कार्ड बी असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट आधार कार्ड असणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट शाळा सोडत दाखला, हा जो शाळा सोडत दाखला आहे 10वी आणि 12वीचा, हा पण आपल्या संग त्याची झेरॉक्स कॉपी आपण काढून नेणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपल्याकडं असणारे अविवाहित, म्हणजे आपल्या जवळच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन आपण आपली जी ग्रामपंचायत आहे ह्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन आपण अविवाहित असण्याचे एक त्यांच्याकडून फॉर्म असतो, त्या फॉर्मवरती आपल्या ग्रामपंचायतच्या सरपंचाचा दाखला, सही शिक्का पाहिजे. आणि दुसरं असणारे चांगलं वर्तणूक ही आपल्या गावामध्ये पोलीस स्टेशनमध्ये, ज्याला पोलीस स्टेशन मार्फत ज्याला आपण गावचं एक पोलीस म्हणलं जातं, ज्यांना मानलं जातं, असे एक चांगल्या वर्तणुकीचा एक दाखला हा भेटला जातो. हे आपल्याला डॉक्युमेंट त्या भरतीसाठी आवश्यक आहेत. हे डॉक्युमेंट आपण सर्वांनी नक्की काढावेत आणि हे घेऊन जाऊन आपल्या डॉक्युमेंटवरती आपण चांगल्या पद्धतीने आपली भरतीसाठी 100% आपण द्यावेत, हीच आमची एक नम्र विनंती आपल्या सर्वांना आहे. आणि ह्याच्यामधून आणि जर आपल्यापाशी कोणते डॉक्युमेंट नसतील तर ते डॉक्युमेंट आपण काढून घ्यावे, हीच आपल्या सर्वांनी काळजी घ्या. आणि येणाऱ्या भरतीसाठी आपल्या सर्वांना Tiger Career Academyच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा आणि आपण चांगलं फिजिकल देताल हीच अपेक्षा बाळगतो. जय हिंद.